नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आता तीन तारखेपासून घटस्थापना म्हणजेच नवरात्री महोत्सव सुरू होणार आहे. खूप जणी नवरात्रीचे नऊ दिवसाचे व्रत करतात, तर काही जणी शक्य नसेल तर उठता आणि बसता म्हणजेच ज्या दिवशी घट बसतात आणि ज्या दिवशी उठतात त्याप्रमाणे उपवास करत असतात. तर उपवास करताना खूप ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने व्रत हे पूर्ण केले जाते. आता यामध्ये कोणकोणते पदार्थ खाल्ले जाते हे आज आपण बघणार आहोत. तर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता ज्यांनी व्रत ठेवले आहेत ते सर्व प्रकारची फळे खाऊ शकतात. उदाहरणार्थ सफरचंद, केळी, द्राक्षे, संत्री, पपई यासारख्या फळांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. त्याचबरोबर दही, दूध, घरी बनवलेले लोणी, तूप हे देखील खाऊ शकता. खूप ठिकाणी आरोडाचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, भगर, राजगिरा पीठ, शेंगाड्याचे पीठ, साबुदाणा याचा देखील समावेश केला जातो. त्याचबरोबर बटाटा, रताळे, कच्ची केळी, काकडी याचासुद्धा समावेश करतात. आणि काही ठिकाणी हिरवी मिरची, कोथिंबीर, आले, लिंबाचा रस हे देखील खाल्लं जातं. आता प्रत्येक भागामध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हे व्रत केले जातात. काही ठिकाणी भेंडी, डांगर याचा देखील समावेश केला जातो. परंतु घरामध्ये जोपर्यंत घट बसलेले आहेत तोपर्यंत मांसाहार आणि मद्यपान हे करू नये. तर यापैकी तुम्ही सर्व पदार्थ जे मी आत्ता सांगितले ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. धन्यवाद.